में अब तक की सबसे बड़ी बुलडोजर स्ट्राइक करने जा रहे हैं।
और ऐसी बुलडोजर स्ट्राइक जो इससे पहले कभी नहीं हुई है, कहीं नहीं हुई है, ये जानते हुए भी कि बुलडोजर एक्शन पर मामला सुप्रीम कोर्ट में पहले से ही चल रहा है।
ते लाल पुस्तक घेऊन या ठिकाणी संविधानाचा गौरव करू इच्छित नाही, तर त्यांच्यासोबत असलेले जे अर्बन नक्षल आहेत, त्यांच्यासोबत असलेले जे अनार्किस्ट आहेत, यांना एक प्रकारचा इशारा देण्याकरता किंवा त्यांची मदत घेण्याकरता हे सगळं नाटक आणि नौटंकी त्यांनी केली आहे.
मग ते लाल संविधानाला लगेच नक्षलाशी जोडणं हे कितपत योग्य वाटतं?
काय अर्बन नक्षल लागले कामाला, त्यांनी तर सगळं चालू केलेलं आहे, त्यात जोडलं.
ये भारतीय जनता पार्टी ने अब अपना एक स्टैंडर्ड ऑपरेटिंग प्रोसीजर बना लिया है। देश में एक कानून बना है PMLA, prevention of money laundering act. ये कानून बना इसलिए था कि मनी लॉन्ड्रिंग के माध्यम से टेररिस्ट्स को, नारकोटिक्स ट्रेडर्स को पैसा ना दिया जा सके। ये देश का इकलौता ऐसा कानून है जिसमें बेल मिलना लगभग असंभव है, क्योंकि कानून के प्रावधान ही ऐसे हैं। तो भारतीय जनता पार्टी ने क्या किया, इस कानून में जिसमें बेल मिलना लगभग असंभव है, अपने सारे विपक्षी दलों पर इस कानून में केस कर दिए। क्यों? क्योंकि अब आप PMLA के तहत एनफोर्समेंट डायरेक्टरेट से अपने सारे विपक्षी दलों के नेताओं पे रेड कर सकते हो, समन कर सकते हो। एक बारी गिरफ्तार कर लिया तो फिर वो जेल में ही रहेंगे, फिर उनको बेल मिलेगी ही नहीं।
चुका किस तरह से फर्जी मामले तैयार किए गए हैं दिल्ली के मुख्यमंत्री Arvind kejriwal जी के खिलाफ। 10-10, 12-12 बयान ले रहे हैं, 10 बयान में कुछ नहीं बोल रहा आदमी, जैसे उसको अरेस्ट करते हैं उससे गवाही लेते हैं और फिर उसकी बेल हो जाती है। ये क्या है? सामान्य व्यक्ति भी समझ सकता है।
ये कानून विपक्ष के खिलाफ है, ये कानून उन लोगों के खिलाफ है जो लोग मोदी जी के खिलाफ बोलने की जरूरत करते हैं। ये कानून उन बिजनेसमैन के खिलाफ है जो मोदी जी को डोनेशन देने से मना कर देते हैं। ये कानून केवल और केवल लोगों को चुप कराने का कानून है।
मूलभूत अधिकारांची हमी हा आपल्या संविधानाचा प्राण आहे, पण ही हमी सत्ताधाऱ्यांकडूनच नाकारली जात असेल आणि याच अधिकारांसाठी वेळोवेळी सर्वोच्च न्यायालयात आपल्याला जावे लागत असेल तर हे सत्ताधारी संविधानाचा आदर करणारे म्हणावेत काय? संविधानाचे मुखपृष्ठ कुठल्या रंगाचे यावर चर्चा करणाऱ्यांकडून संविधानिक अधिकारांची हमीची अपेक्षा कशी ठेवायची? कुठेतरी असा प्रश्न उपस्थित होण्याची वेळ आता येऊन ठेपली आहे. आज आपण यावरच सविस्तर बोलणार आहोत, सविस्तर चर्चा करणार आहोत. सत्ताधीशांकडून जनतेच्या मूलभूत अधिकारांची हमी अपेक्षितच असते, पण गेल्या काही वर्षात सत्ताधीशांनी घेतलेल्या निर्णय बघता स्वतःचे अधिकार सुरक्षित करण्याची जबाबदारी जनतेवरच लादले गेल्याचे दिसून येते. अनेक न्यायालयीन प्रकरणातून ते वेळोवेळी सिद्धही झाले. लोकशाहीत सत्ताधीशांनी स्वतःच्या घटनात्मक अधिकारांचा गैरवापर करत अनेक निर्णय जनतेवर लादले. राज्यपालांनी विधेयकांवर न घेतलेले निर्णय, निवडणूक रोखे, बुलडोझरचे अतिक्रमण, दिल्ली सरकारविरोधातील राज्यपालांचा अनावश्यक हस्तक्षेप अथवा PMLA कायद्याअंतर्गत बेमुदत तुरुंगात टाकलेले विरोधी पक्षातील नेते, अशा प्रकारे अनेक प्रकरणाचे दाखले यासंबंधी देता येऊ शकतील. अगदी परवाच म्हणजे 2022 साली शाहीन अब्दुल्ला यांनी दाखल केलेल्या याचिकेच्या निकालाद्वारे तेढ निर्माण करणाऱ्या वक्तव्यासंदर्भात कारवाईसाठी सर्वोच्च न्यायालयाने मार्गदर्शन तत्त्वे घालून दिले. त्यांचीही अंमलबजावणी योग्यरित्या होताना दिसत नाही. त्यांच्या एकत्रित याचिकांची सुनावणी व अंतिम निर्णय प्रलंबितच असला तरी मार्गदर्शक सूचनाचे पालन नक्कीच अपेक्षित होते, पण त्यातच निवडणूक प्रचारात तेढ निर्माण करणारे अनेक वक्तव्ये होऊन स्वायत्त असलेले निवडणूक आयोगाने हवी तशी कठोर भूमिका त्यांच्यावर घेतलेली नाही. स्वायत्त आयोगाची निष्पक्ष निवडणुकांच्या बाबतीत ही भूमिका आपल्याला खरी तर दुर्दैवीच म्हणावी लागेल. याच पार्श्वभूमीवर निवडणूक रोखे अर्थात इलेक्टोरल बॉन्ड प्रकरणात घटनापीठाने दिलेला निर्णय हा मुक्त आणि पारदर्शक निवडणूक प्रक्रियेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण ठरणारा मानला गेलाय. 2017 साली कंपनी कायदा व लोकप्रतिनिधी कायद्यात या रोख्यांच्या सोयीसाठी केलेल्या दुरुस्त्या न्यायालयाने असंवैधानिक ठरवलेत. हेच रोखे राज्यघटनेच्या अनुच्छेद 14चे उल्लंघन करतात असेही घटनापीठाने स्पष्ट केले. त्या प्रकरणी तत्कालीन सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड आणि आता सरन्यायाधीशपदी उपस्थित असलेले संजीव खन्ना यांनी सहमतीची पण स्वतंत्र निकालपत्रे दिलेत. देशातील निवडणूक प्रक्रिया, त्या संदर्भात विविध न्याय निवाड्यांचे संदर्भ हे सारे विचारात घेऊन या निकालपत्रात केलेली कारणीमांसा रोख्यातून पैसा मिळवणाऱ्या सत्ताधीशांना चपराक ठरली आहे. निवडणूक रोख्यांसारखे कायदे हे निवडून दिलेल्या जनतेच्या कुठल्याच हिताचे नव्हते. याउलट यातील गोपनीयता ही केवळ राजकीय पक्ष आणि उद्योजकांच्याच फायद्याचे होते असे न्यायालयाने स्पष्ट म्हटले होते.
निवडणुका या निष्पक्ष, भयमुक्त व्हायला हव्यात, त्यासोबत त्या द्वेषमुक्त देखील व्हायला हव्यात. राजकारण्यांची द्वेषपूर्ण, महिलांचा अनादर करणारी वक्तव्ये बघता असे काहीच होताना दिसत नाही. निवडणुका असोत अथवा नसोत, द्वेषपूर्ण वक्तव्याची मालिका गेल्या काही वर्षात प्रचंड अशी वाढलेली आहे. द्वेषयुक्त विधाने ही अनुच्छेद 14, 15, 16, 19 आणि 38 चे उल्लंघन करणारी आहेत. राज्यघटनेने व्यक्त होण्याचे स्वातंत्र्य प्रत्येक नागरिकाला बहाल केले आहे, यात दुमत नाही आहे. परंतु इतर व्यक्तींच्या मूलभूत अधिकारांवर अतिक्रमण करणारी द्वेषयुक्त विधाने ही बेकायदेशीरच ठरतात. शिवाय ती असंसदीय आणि असंविधानिक ठरतात. शाहीन अब्दुल्ला विरुद्ध भारत सरकार या प्रलंबित याचिकेत न्यायाधीश के. एम. जोसेफ आणि ऋषिकेश रॉय यांच्या न्यायपीठाने 21 ऑक्टोबर 2022 रोजी द्वेषपूर्ण वक्तव्यांवर कारवाईसाठी मार्गदर्शन तत्त्वे घालून दिलेत. इतर वेळी आणि निवडणूक काळात सुद्धा यावर प्रभावी अशी अंमलबजावणी होताना आपल्याला दिसून येत नाही. कालांतराने याविषयी काही याचिका दाखलही झाल्या, त्या सर्व एकत्रित करून त्यावर सुनावणी प्रलंबित आहे. शाहीन अब्दुल्ला प्रकरणात सुरुवातीला हे निर्देश उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि दिल्लीपुरते मर्यादित होते. या संदर्भातील याचिका दाखल झाल्यावर ते निर्देश आता संपूर्ण देशभरातही लागू झाले आहेत. बिगर भाजपाशासित राज्यात राज्यपालांनी राज्य मंत्रिमंडळाचा सल्ला न घेता, न ऐकता विधेयक प्रलंबित ठेवलीत. संघराज्य पद्धतीचे उल्लंघन करणारे या कृतींवर न्यायालयाने तीव्र शब्दात ताशेरे ओढले. अनुच्छेद 200 आणि 163 अंतर्गत राज्यपालांचे अधिकार यावर न्यायालयीन निकालात केलेले विश्लेषण राज्यपालांच्या असंविधानिक कृतींवर शिक्कामोर्तब करणारे ठरले. राज्यातील जनतेने निवडून दिलेल्या सरकारचा सल्ला बेमुदत काळ प्रलंबित ठेवणे हे लोकशाहीसाठी किती व कसे घातक आहे याकडे न्यायालयाने लक्ष वेधले आहे. संघराज पद्धतीचा राज्यघटनेने आणि देशाने स्वीकार केला असताना केंद्र सरकारने नियुक्त केलेल्या राज्यपालांनी राज्यांच्या अधिकारांवर केलेले अतिक्रमण असंविधानिकच ठरते. राज्यांना बहाल केलेल्या अधिकारांसाठी अखेर राज्यपालांच्या विरोधात न्यायालयीन संघर्ष करावा लागला. केंद्रातील सत्ताधीशांनी राज्यातील जनमताचा आदर ठेवणे अपेक्षित असताना यासंबंधी झालेला संघर्ष लोकशाहीत दुर्दैवी ठरतोय. अगदी केंद्रशासित प्रदेशात असलेल्या दिल्लीत सुद्धा नायब राज्यपालांनी राज्य सरकारच्या निर्णय प्रक्रियेत अधिकार कक्षेच्या बाहेर जाऊन हस्तक्षेप केल्याचे अनेकदा दिसून आले. सत्तेचे आणि अधिकारांचे विकेंद्रीकरण हा आपल्या देशाच्या पद्धतीचा श्वास आहे. परंतु केंद्र सरकारने राज्यपालांच्या माध्यमातून राज्याच्या घटनात्मक अधिकारांवर गदा आणण्याचे कार्य केलेले आहे. ते उद्योग आता अंगलट आले. राज्यपाल विधेयकांच्या बाबतीत चालढकल करत असल्याचे विरोधात राज्य सरकारने न्यायालयात आव्हान दिल्यानंतर राज्यपालांनी आपली कार्यक्षमता आणि कार्यतत्परता दाखवत प्रलंबित विधेयकांना आता मंजुरी दिल्याचे दिसून येते. गेल्या 10 वर्षात सर्वाधिक वादग्रस्त ठरलेला कायदा म्हणजे PMLA त्याच्या संविधानिकतेला आव्हान देण्यात आले, परंतु PMLA या संविधानिकतेचं बळ जुलै 2000 मध्ये न्यायाधीश खानविलकरांच्या नेतृत्वाखाली त्रिसदस्य न्यायपीठाने दिले. PMLA खाली दाखल झालेले गुन्हे भरपूर आहेत, पण शिक्षेचे प्रमाण कमी आहे. विरोधाभास आजही कायम आहे. बेमुदत काळासाठी अनेक विरोधकांना तुरुंगात डांबून ठेवण्यात आले, मात्र एकाही खटल्यात अंतिम दोष सिद्ध होऊ शकलेले नाही. याच PMLAत केंद्र सरकारने केलेल्या सुधारणांच्या वैधतेला अलीकडे आव्हान देण्यात आले. शिवाय विजय मदनलाल चौधरी विरुद्ध केंद्र सरकार याचिकेतील PMLA वैधता निकालाविरोधात दाखल झालेली याचिकाचा पुनर्विचार अद्यापही प्रलंबित आहे, परंतु ही पुनर्विचार याचिका मर्यादित तरतुदींवर आधारलेली आहे. तिच्यासह इतर 8 याचिकांवर एकत्रित सुनावणी होईल. त्यातूनच आता PMLAचे भवितव्य ठरणार आहे. मात्र त्याआधीच Arvind kejriwal, मनीष सिसोदिया, सेंथिल बालाजी यांना जामीन देताना न्यायालय बेमुदत अटकेची परवानगी देऊ शकत नसल्याचे सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले. अनुच्छेद 14, 19, 21 अंतर्गत घटनात्मक अधिकारांचे ते उल्लंघन ठरेल, हे कारण त्यासाठी न्यायालयाने दिले. पण संविधानाने बहाल केलेले अधिकार न्यायालयात झगडून मिळवण्याची वेळ गुन्हा न सिद्ध झालेल्या राजकीय नेत्यांवर ओढावली आहे. मनीष सिसोदिया प्रकरणात तर अनेक महिने खटला लगेच सुरू करू अशी न्यायालयास आश्वासन देणारी ED सुद्धा आता खोटे ठरताना इथे दिसून येते. बुलडोझरच्या राजकारणामुळे मूलभूत अधिकारांवर होणाऱ्या अतिक्रमणाच्या विरोधात नुकताच सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे. आपल्या निकालपत्रात न्यायालयाने अपवादात्मक परिस्थिती वापरल्या जाणाऱ्या अनुच्छेद 142 अंतर्गत निर्देश दिलेत. अनुच्छेद 142 अंतर्गत संपूर्ण न्याय करण्याच्या उद्देशाने सर्वोच्च न्यायालयास अधिकार दिले आहेत. सत्ताधीशांकडून बुलडोझरच्या होणाऱ्या गैरवापराने जनतेच्या मनात आता भीती निर्माण झाली. ही भीती घालवण्यासाठी अनुच्छेद 142 अंतर्गत निर्देश देत असल्याचा स्पष्ट उल्लेख न्यायाधीश भूषण गवई यांनी निकालपत्रात केला आहे. गुन्हा सिद्ध होण्याआधीच आरोपी आणि कुटुंबियाचे घर, व्यवसायाची जागा बुलडोझरने उद्ध्वस्त करण्याची नवीन प्रथा काही राज्यांनी अवलंबलेली होती. अनुच्छेद 14, 19, 21 चे उल्लंघन करणाऱ्या या बेकायदा कृतीला देशभरातून आता आव्हान देण्यात आले. त्यावर न्यायालयाने अतिक्रमित बेकायदेशीर मालमत्ता वगळून इतर वेळी स्थानिक प्रशासन आणि राज्यांना मार्गदर्शक तत्त्वे घालून दिले आहेत. याचे पालन हाच संविधानाचा आदर ठरेल जर पालन केले तर.
नागरिकांना संविधानाने बहाल केलेल्या अधिकारांचे संरक्षण करण्याची जबाबदारी सत्ताधीशांची आहे, परंतु संरक्षण देणारे हातच संविधानिक अधिकार काढून घेत आहेत, हेच या आणि अशा याचिकातून, कृतीतून दिसून येते. संविधानाचे मुखपृष्ठ कुठल्या रंगाचे आहे यावर चर्चा करणाऱ्यांकडून संविधानिक अधिकारांच्या हमीची अपेक्षा सर्वसामान्य जनतेने कशी ठेवायची? संविधानातील समानता, व्यक्तिस्वातंत्र्य आणि बंधुता या मूल्यांवर ज्यांची निष्ठा आहे तेच संविधानिक अधिकारांची हमी देऊ शकतील. हे आता तुम्हाला, आम्हाला आणि सर्वांना ह्या सर्व गोष्टींची, संविधानिक गोष्टीची, असंविधानिक गोष्टीची, संविधान देश असताना संविधानातून असंविधानिक कृती करणे या गोष्टीची आता तुम्हाला, आम्हाला सर्वांना बसून आत्मचिंतन करण्याची वेळ आली, हीच वेळ आलेली आहे, हे मात्र खरं. धन्यवाद. मी sushant gavali.